निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पराभवाला सामोरे जावे लागले. यामुळे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदातून मुक्तता होण्याच्या मनस्थितीत आहेत. नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेस नेते माजी गृहराज्यमंत्री satej patil यांनी प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारले असे राज्यातील काँग्रेस पक्षातील पक्षश्रेष्ठींकडून समजत आहे. satej patil हे कोल्हापूरचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगले यश मिळाले होते. त्यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत असल्याचीही माहिती राजकीय वर्तुळामध्ये उमटत आहे. त्यामुळे त्यांची नाना पटोले यांच्या जागी वर्णी लागली तर काँग्रेसला पश्चिम महाराष्ट्राबरोबरच राज्यात बळकटी मिळेल व पक्षाला पुन्हा गतवैभव प्राप्त होईल असा सूर उमटत आहे. यावरती तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for the watching.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.